मित्रांनो, कसे आहात? होप की सगळे मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आजचा व्लॉग हा खूप खूप जास्त स्पेशल होणार आहे आता आपल्यासाठी. सो येस, तर हा व्लॉग चालणार आहे जून ते ऑगस्ट महिन्यापर्यंत. म्हणजे ह्याचं लॉजिक काय आहे ते मी तुम्हाला सांगते. सो आता जी गोष्ट तुम्हाला नावावरून, टायटलवरून तर कळलंच असेल की आपण नक्की आता ह्या व्लॉगमध्ये काय दाखवणार आहे. So yes, dream comes true. त्यामुळे ह्या ब्लॉगलाही तेच टायटल दिलं आहे आणि ते ड्रीम आहे जे इकडे. सो हा ब्लॉग आत्ता आम्ही शूट करतोय जूनमध्ये, बट हा आपल्या चॅनेलवर येणार आहे ऑगस्टमध्ये. त्यामुळे मी याला म्हणते जून टू ऑगस्टवाला ब्लॉग. येस, सो आज आमचा हा पहिला दिवस आहे जेव्हा आम्हाला आमच्या ड्रीम होमचं कन्फर्मेशन भेटलं आहे. येस, सो आणि आपला ड्रीम होम आहे इकडे. सो USमधलं, युनायटेड स्टेटमधली पहिली प्रॉपर्टी. सो माने आणि आहेर खानदान, <laughs> तर त्याची पहिली प्रॉपर्टी आहे युनायटेड स्टेटमधली. येस, आमच्यासाठी हा खूप प्राऊड मोमेंट आहे आणि खूप छान वाटतं आहे. ही पहिली प्रोसिजर मी जून ते ऑगस्ट का म्हणते, कारण ह्या व्लॉगमध्ये सगळं एक्सप्लेन तर नाही करता येणार, बट आज मला हा शूट करायचा होता, ही एक्साइटमेंट आजच शेअर करायची होती. सो म्हटलं हे रेकॉर्ड करून ठेवूया. आणि येस, डेफिनेटली जर तुम्ही ऑगस्टमध्ये जेव्हा बघणार तेव्हा आमची जर्नी कशी आणि कुठपर्यंत चालू झाली, कारण ह्याच्यानंतर आता एक महिन्याची आमची ही प्रोसेस असणार आहे, संपूर्ण डॉक्युमेंटेशन प्रोसेस आणि जे काही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल ते सर्व एक महिन्यापर्यंत चालणार आणि then आपल्याला ह्याची केस एक महिन्याने भेटणार आहे. सो येस, खूप छान वाटतं आहे की कुठे मी कल्याणमध्ये, कुठे सागर कांजूरमध्ये, कांजूर नवी मुंबईचा प्रवास तारत युनायटेड स्टेटमध्ये वाया दुबई मी आली <laughs> तारत आता आम्ही आमचा एक जागा पक्की केली आहे जी आहे युनायटेड स्टेटमध्ये आणि सियाटलमधलं हे आपलं पहिलं घर. खूप आनंद होत आहे. अनफॉर्च्युनेटली सागर कॅमेऱ्याच्या बॅक साईडला आहे, सो त्याचा आनंद मला इथे शो नाही करता येते. बट का बोलतात की हा आनंद शब्दात जसा एक्सप्रेस करता येत नाही आहे इतका जास्त आहे. आणि आज पहिल्यांदाच आपण फॅमिलीसोबतही ही गुड न्यूज शेअर केली. सो याच्या आधीचा कॉल त्यांच्यासोबत झाल्यामुळे आज आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत मला ही गोष्ट शेअर एनी करायची होती. सो आतून हे घर किती सुंदर आहे, कसं आहे आणि सगळं काही बघूया आपण ह्या एका ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून आणि जॉईन करा मस्त आतला होम टूरसाठी. तर हे आहे आमचं युनायटेड स्टेटमधलं, अमेरिकेतलं पहिलं घर. सो येस, कॉन आत बघूया.
टिडिंग टिडिंग टिंग.
तर ह्या सिस्टीमला इकडे बोलतात स्प्लिट वाईज सिस्टम. त्यामुळे तुम्ही बघू शकता, एक जिना आहे तो जातोय, स्टेअर्स जात आहेत बेसमेंटला आणि एक आहे डायरेक्टली आपल्या मेन हॉलवेकडे आणि किचनकडे. येस, तर आपण एंट्रीपासून डायरेक्ट आत जेव्हा येतो तेव्हा हे मस्त सुंदर असं किचन स्टार्ट होत आहे आणि किचन आणि हॉलवे असा हा संपूर्ण एकदा राऊंड करशील तेव्हा अंदाज येईल की किचन, हॉलवे आणि डायनिंग एरिया हा असं संपूर्ण एक एरिया आहे इथे. आणि संपूर्ण ओके, सो हे संपूर्ण सर्व काही गोष्टी आहेत त्या डेकोरेटिव्ह पर्पजसाठी आहेत. लेटर आपण आपल्या स्टाईलने डेकोरेट करणार आहोत. आणि येस, आता ह्याच्या पुढे फक्त एक मस्तपैकी एक टूर दाखवते आणि enjoy the tour. And this is our dream home finally. Yes. आणि ह्या घरामधली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ती आहे इथे. आणि स्पेशली आम्ही जेव्हा पहिल्यांदा हे बघायला आलो होतो तर सगळ्यात जास्त आम्ही दोघं पण इम्प्रेस झालो होतो ते ह्या डेकमुळे. येस, आणि इतका सुंदर भारी, येस, मस्त डेक आणि नेचरशी कनेक्ट होणारी ह्याच्यापेक्षा बेस्ट जागा कोणती असेल सांगा. सो होम टूर एन्जॉय करा आणि सांगा कसं वाटलं आमचं नवीन ड्रीम होम. <laughs> सो छान वाटतं, एकदम सुंदर. तर पूर्ण कोपरान कोपरा तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. सो आता मी फार जास्त काही बोलत नाही, तुम्ही मस्त एन्जॉय करा. टूर कसं आहे सांगा. आणि इथे ह्याच्या म्हणजे घर घेतानाची काय प्रोसेस आहे किंवा हे सर्व जे इंटेरियर आहे, अप्लायन्सेस आहे, सगळं काही आहे, ह्याच्याबद्दल आपण एक सेपरेट नवीन व्लॉग बनवूया. आणि त्याच्यामध्ये तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर नक्की कव्हरअप करेन मी त्याच्यामध्ये. ह्यामध्ये फक्त आपण आपला ड्रीम होम एन्जॉय करायचं आहे. येस.
तर ही छोटीशी झलक होती होम टूरबद्दल आणि होप तुम्हाला आमचं हे नवीन ड्रीम हाऊस नक्की आवडलं असेल. आणि ह्याच व्हिडिओच्या कंटिन्युएशनमध्ये आज एक्झॅक्ट 30 दिवसांनी ही व्हिडिओ मी शूट करते आहे. सो ही कंबाईन व्हिडिओ असणार आहे. आणि मस्तपैकी आज आपल्याला आपल्या घराची कीज भेटली आहे आणि ॲज ऑलवेज आपले realtor Mrs Rajani and Avi, <laughs> okay, Miss Rajani and Avi हे इथे आपल्यासोबत आहेत. आणि येस, त्यांनी Thank you.
Congratulations.
Both of you.
आणि सुंदर असं क्यूट असं गिफ्ट त्यांनी आणलंय. So thank you guys.
Thank you.
आणि नवीन घराची कीज आज एक्झॅक्ट आपल्याला 30 दिवसांनी भेटली आहे आणि त्या 30 दिवसाच्या क्लोजिंगबद्दलचं हे एक छोटंसं गिफ्ट. आणि नक्की ह्यांचे ॲड्रेस आणि ह्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करेन. सो इथे असलेले, USमध्ये असलेले आपले मराठी बंधू सगळे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात त्यांना. सो संपूर्ण ह्या घराचं स्टार्ट टू क्लोजिंग ते पॉसिबल झालं ते ह्या तीन व्यक्तींमुळे. <laughs> सो खूप छान असा ह्यांच्यासोबतचा हा एक महिन्याचा प्रवास होता.
We wave at <laughs>
<laughs> Yes, these guys.
We need subtitles, but we'll keep waving.
<laughs> So they don't understand Marathi like little bit. So for them, so you guys were amazing throughout 30 days process, and only because of their support, their efforts, we could do this thing so easily, so without any headache.
Thank you. Give credit to Sagar also.
<laughs> Yeah, obviously. <laughs> Everything is his only. <laughs> So without any headache, without any obstacles, we can complete our home process, entire process in USA. So thank you once again, guys.
And that you've bought at the most prime area in all of US, you have to tell them.
Right.
Kirkland is most sought after area.
Yeah. And also this is very prime area near to the Sagar's office, and it's in Redmond, Kirkland. So next to Redmond only. So Microsoft headquarters is here near only, like just 10 minutes. And for such a wonderful house, these guys helped us.
Thank you.
Thank you, thank you.
Yeah.
Awesome.
Hope you make a lot of good memories.
That is amazing.
<laughs>
आणि 30 दिवसांनी तर तुम्ही बघतच असाल, जो सॅम्पल फ्लॅट आपण घेतला होता, आता ते सगळं सॅम्पल एक्सक्लुडिंग आता TV, बाकी सोफा वगैरे सगळं गेलं आहे. आणि आता इथे आपण आपल्या चॉईसचं सगळं घर डेकोर करणार आहोत. तर डेफिनेटली ही एक जस्ट प्री शूट होता हा. आणि जेव्हा आपण सॅम्पल फ्लॅटचं शूटिंग केलं होतं, ते आपलं प्रॉपर नीट अँड क्लीन घर ते आता पूर्णपणे क्लीनच झालं आहे. <laughs> सो अप्लायन्सेस जसं मागे बघतायत, गॅस आहे, इथे फ्रीज आहे. सो अप्लायन्सेस राहिले, TV आहे, सगळं फायर प्लेस ज्याच्या त्या ठिकाणी आहे. तर हेच आता नव्याने पुन्हा आपल्या पद्धतीत आपण डेकोर करणार आहे. तर याची second home tour with our own material and own decoration मी याच्यामध्ये पुन्हा त्याचा सेकंड पार्ट टाकेन. त्याला थोडासा एक 6 महिने 8 महिन्याचा कालावधी लागेल, कारण हळूहळू सगळी प्रोसेस करणार, एकदम आम्ही काही नाही करत आहोत. आणि कसं वाटलं आमचं home sweet home नक्की कळवा. तर असं संपूर्ण 30 दिवसाचा हा जर्नी आम्ही सर्वांनी सोबत छानपैकी एकमेकांना सपोर्ट करत पूर्ण केला आणि सर्वांच्या स्वप्नांचे होते हे. तर आमच्या दोघांच्या स्वप्न पूर्ण करण्यामध्ये जसा त्या दोघांचा खूप मोठा हिस्सा होता, तशी सागरची त्याच्या मागची 7 वर्षाची मेहनत होती आणि माझी त्याला 6 महिन्याची साथ होती. <laughs> सो येस, लग्नाच्या 6व्या ते 7व्या महिन्यामध्ये हे सुंदर असं गिफ्ट त्याने दिलंय, त्यामुळे खूप सुंदर अनुभव आहे. आणि लग्नानंतरची ही जर्नी अतिशय सुंदर बनवण्यामध्ये अशा सुंदर अशा नवऱ्याचा साथ आहे, जो पळत चाललाय तिकडे. <laughs> ये इकडे.
नाही, ते बघतोय बाकीचं कसं काय.
सो अशी जर्नी ह्या व्यक्तीमुळे पॉसिबल झाली आहे. सो धन्यवाद, इतकं सुंदर घर US मध्ये.
नाही, बायकोची साथ होती त्यामुळे लवकर झालं.
अरे बापरे, चांगलं आहे, चांगलं आहे. हो, डिसिजन मेकिंग होतं ह्याच्यामध्ये माझं. सो डिसिजनचं क्रेडिट देशील की नाही? योग्य टायमाला योग्य घेतलेला डिसिजन हा खरंच खूप फायद्यात पडला आम्हाला इथे.
येस.
सो अजून काय बोलायचंय?
बस.
अजून जरा कौतुक कर. चलो, सो स्टे ट्यून नेक्स्ट व्लॉगसाठी आणि अशा नवीन नवीन छान युनिक अशा गोष्टी नक्की बघत राहा.